मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियान अध्यक्ष माननीय आमदार बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माण खटाव मतदारसंघामध्ये दिव्यांग, विधवा आणि निराधार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी दिली आहे. शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग बांधव, बांधकाम कामगार, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक, निराधार आणि माण खटावमधील सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी संघर्ष करणारे नेतृत्व माननीय आमदार बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खटाव तालुक्यातील कातर खटाव येथील प्राथमिक आरोग्य के सेवा केंद्र येथे मंगळवार सोळा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता माण खटाव मतदारसंघामध्ये दिव्यांग, विधवा आणि निराधार मेळाव्याचे आयोजन केले आहे. यावेळी माण तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष नंदकिशोर पवार, माण खटाव विधानसभा अध्यक्ष अतिश माने, उपाध्यक्ष फिरोज सय्यद, उपाध्यक्ष गणेश जाधव, प्रहार अपंग क्रांती संघटना तालुका अध्यक्ष विकास खिलारी, संपर्क प्रमुख युवराज बसब, मुस्लिम अल्पसंख्याक माण तालुका अध्यक्ष शब्बीर काझी, प्रहार जनशक्ती पक्ष म्हसवड शहराध्यक्ष संगीता कोळी, म्हसवड शहर उपाध्यक्ष आनंद पिसे, म्हसवड शहराध्यक्ष रावसाहेब लोखंडे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी माण खटाव मतदारसंघामध्ये दिव्यांग, विधवा आणि निराधार मेळाव्यास सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी यावेळी केले. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.